नमस्कार मंडळी, आज इथे आपण खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत. चला तर आपण आधी स्टार्ट करूया. इथे मी 2 कोथिंबीरच्या गड्ड्या अशा पद्धतीने चिरून घेतल्या आणि स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने धुवून चाळणीमध्ये काढून घेतलं होतं. कोथिंबीर छान वाळली की एका भांड्यामध्ये कोथिंबीरीवर दीड वाटी बेसन पीठ घातलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट करून त्यामध्ये घातली, थोडीशी तीळ घातले आणि हा ओवा जो आहे तो असा हातावरती क्रश करून घातला. हे घातल्यानंतर यात चवीनुसार मीठ घातलं आणि मीठ घालून घेतल्यानंतर हे पूर्ण व्यवस्थित आधी कोथिंबीरीला लावून घ्यायचं आहे. पाणी घालायचं, बिलकुल पाणी घालायचं नाही आपल्याला याच्यात सध्या तरी, कारण आपली जी कोथिंबीर असते त्याला आपोआप पाणी सुटतं किंवा आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर असते त्यामध्ये थोडंसं पाणी असतं. तर मी इथे बिना पाणी घालताच अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी इथे आणि मिश्रण आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. पातळ झालं तर ते लवकर वाफळत नाही किंवा ते स्टिकी होऊन जातं, छान अशा वड्या पडत नाही त्याच्या. आता इथे मळल्यानंतर मी याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि तेल लावून आपल्याला हे छान असं व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. घट्ट कणिक जशी मळतो आपण तसंच हे मिश्रण व्हायला हवं. आणि आता इथे मी थोडासा सोडा घालून घेते, खाण्याचा सोडा. अगोदरही घालू शकता पण माझ्या लक्षात नव्हतं म्हणून मी मळल्यानंतर घातलं आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आणि हे छान असं मळून घेतल्यानंतर याचे आपल्याला रोल म्हणू शकतो आपण त्याला. अशा पद्धतीने 3 भागात मी हे डिवाइड केलं. तर तुम्ही लागलं तर चाळणीला खाली तेल लावून डायरेक्ट चाळणीमध्ये केकसारखं म्हणजे केक जशा पद्धतीने आपण बेक करतो त्या पद्धतीने तुम्ही चाळणीला थापून घेऊ शकता चाळणीवरती. आणि असं केलं तरी असेही खूप छान होतात. तर अशा पद्धतीने मी याचे 3 पार्ट करून घेतलेले आहेत. खूप खुसखुशीत बनते ही वडी. तांदळाचे पीठ याच्यासाठी घालायचं असतं की कोथिंबीर वडी जी आहे त्याला वेगळं एक क्रंचीनेस येतो. तर कुणी म्हणजे भरपूर जण याच्यात ज्वारीचं पीठही घालतात, तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. पण या पद्धतीने बनवाल तर नक्कीच छान बनेल. तर अशा पद्धतीने मी आता याचे 3 पार्ट करून घेतलेले आहेत. आता सध्या मी चाळणी छोटी असल्यामुळे मी इथे 2च पार्ट याच्यात शिजवून घेणार आहे. सध्या याचे 2च पार्ट जे आहे ते शिजवून घेणार आहे. जर तुमची चाळणी मोठी असेल किंवा रुंद असेल तुम्ही तिन्ही एकासोबत शिजवू शकता. आता मी चाळणीला छान असं तेल ग्रेस करून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. आणि एका पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. सगळीकडून आपल्याला तेल छान असं लावून घ्यायचं आहे.
छान असं तेल लावून झालं की आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं. जी चाळणी ज्यात त्यात एकदम छान अशी परफेक्ट बसते अशी चाळणी मी घेतली होती किंवा असं भांडं मी घेतलं होतं. तुम्ही त्यानुसार चाळणीनुसार भांडं किंवा भांड्यानुसार चाळणी वापरू शकता. आता जे आपण रोल करून घेतलेले आहे कोथिंबीर वडीचे मिश्रणाचे, त्याला मी वरतून थोडेसे तीळ लावून घेतले, गार्निशिंगसाठी म्हणू शकता, खूप छान दिसतात. आणि आता इथे पाणी उकळलं होतं, त्यानंतर ती जी आपण चाळणी ठेवली त्याच्यावर तेल लावलेली चाळणी ठेवली आणि एक एक करून दोन्ही वड्या मी त्याच्यात घालून घेते. दोन्ही वड्यांमध्ये थोडासा गॅप ठेवणार आहे मी, जेणेकरून खालची जी वाफ आहे ती वरती येईल आणि वड्या वरच्या साईडने खूप छान अशा वाफाळल्या जातात. जर तुम्ही इथे वडीसारखं थापलं तरी होतं, पण मग थोडीशी वरतून ते कच्चं राहण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने कराल तर नक्कीच छान होतं. आणि दोन्ही साईडनी वाफ लागल्यामुळे ते दोन्ही साईडनी छान अशा वाफवायला जातात. आता इथे मी दोन्ही साईडने दोन्ही ठेवलेले आहेत आणि याला बरोबर घड्याळ लावून 20 मिनिटांनी खोलून पाहणार आहे. आता इथे आपले 20 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता साईज डबल झालेली आहे कोथिंबीरच्या मिश्रणाची, म्हणजे आपल्या वड्यांची. आता इथे मी चाकू घालून पाहिला, जर कोरडा चाकू जर बाहेर आला याचा अर्थ आपल्या वड्या अशा शिजलेल्या आहेत. आता चाळणी काढून घेते आहे मी. पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत मी या वड्या. आणि आता थंड करून झाल्यानंतर या मस्त कटिंग पॅडवरती काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही याचे कशाही वड्या पाडू शकता, चौकोनी किंवा गोल किंवा अंडाकृती कशाही पाडू शकतात. आता पाहू शकता तुम्ही किती छान असं शिजलेलं आहे ते. कोरडं निघालं म्हणजे छान शिजलेलंच आहे. आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. मी अशा पद्धतीने गोल वड्या पाडून घेते आहे याच्या. किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत, दिसतायत तुम्हाला. आणि बिलकुल आतून ओलं वगैरे राहिलेलं नाही आहे ते, कारण मिश्रणाचं.